तर डोंबिवली पुन्हा एकदा काल स्फोटानं हादरून गेलेली होती. डोंबिवलीतल्या या स्फोट प्रकरणात आतापर्यंत नऊ जणांचा मृत्यू झालेला आहे. दुसऱ्या दिवशी आता NDRF, TDRF कडून शोधमोहीम सुरूच आहे. स्फोटाच्या ठिकाणी सगळीकडे छिन्न विछिन्न अवस्थेतलं सामान दिसतंय, त्यामुळे ढिगाऱ्याखाली कुणी अडकलंय का याचा शोध घेतला जातोय. स्फोटात ही संपूर्ण कंपनी उद्ध्वस्त झालेली आहे. अजूनही त्या ठिकाणी शोधकार्य सुरूच आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून घेऊया. मनोज, काल पुन्हा एकदा डोंबिवली आणि डोंबिवलीकर या केमिकल कंपनीच्या स्फोटानं हादरून गेलेले होते. रिॲक्टरचा स्फोट होता आणि आत्ता त्या ठिकाणी अंबादास दानवे आलेले होते. त्यांनी दोन महत्त्वाच्या मुद्द्यांसंदर्भात म्हणणं मांडलेलं आहे, या ठिकाणच्या कंपन्या स्थलांतरित करण्याबाबत आणि रिॲक्टरबाबतचं. या संदर्भात सांगालच, मात्र आत्ताचे तिथलं नेमकं जे शोधकार्य सुरू आहे त्या ठिकाणचे सुद्धा अपडेट्स द्याल, काय कशा प्रकारे शोधकार्य सुरू आहे हे सुद्धा दाखवाल.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
अ, अगदी बरोबर आहे. काल साधारणतः पावणे दोन वाजेच्या सुमारास डोंबिवलीतली ही अमुधन केमिकल कंपनी आहे, या ठिकाणी ती आग लागलेली होती आणि आता मी त्याच ठिकाणावर आहे ज्या ठिकाणी ही सुरुवात झाली होती. मोठा स्फोट झाला आणि ही आग लागली होती. याच ठिकाणी हा तो स्फोट झाला होता. जवळपास तीन ते चार फुटाचा मोठा खड्डा सुद्धा या ठिकाणी पडल्याचं पाहायला मिळते आहे. आणि विशेष म्हणजे जवळपास चौदा ते सोळा तास होऊन गेलेले आहे, परंतु अजूनही आग धुसमत असल्याचं पाहायला मिळते आहे. अ, अनेक ठिकाणी धुराचं जो साम्राज्य आहे किंवा धूर निघत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. याच कंपनीच्या बाजूला असलेल्या इतर कंपन्या ज्या होत्या त्यांना सुद्धा याचा फटका बसलेला आहे आणि त्यासुद्धा आगीच्या भक्ष्यस्थानी सापडल्याचं पाहायला मिळते आहे. बाजूला ज्या दोन ते तीन कंपन्या होत्या त्या कंपन्या तर आगीच्या भक्ष्यस्थानी सापडल्याच होत्या, परंतु बाजूला जे दुसरे क ऑफिसेस असतील किंवा कंपन्यांचे कंपन्या असतील त्यांना सुद्धा याचा मोठा फटका बसलेला आहे. आणि आता त्या ठिकाणी एन डी आर एफ असेल किंवा नवी मुंबई महानगरपालिका असेल किंवा इतर महानगरपालिकाचे जे कर्मचारी आहेत ते या ठिकाणी येऊन रेस्क्यू ऑपरेशन अजूनही सुरू आहे. कुणी अडकलेलं आहे का हे पाहणं, हे याचाही शोध घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. एन डी आर एफची टीम काल संध्याकाळपासून या ठिकाणी आलेली आहे आणि शोधकार्य सुरू केलेले आहे. आपल्यासोबत एन डी आर एफचे अधिकारी आहेत, आपण त्यांना विचारूया. सर, काल संध्याकाळपासून आपण आलेला आहात, अजूनही शोधकार्य सुरू आहे, कुणी यामध्ये सापडला आहे का?
यामध्ये काल पाच आणि आज तीन बॉडीज रिकवर केलेल्या आहेत. आता शोधकार्य आमचं सुरू आहे आणि आणखी दोन कॅज्युअलिटीज किंवा विक्टीम्स आम्हाला मिळू शकतात.
साधारणतः किती वेळपर्यंत हे आपलं जे रेस्क्यू ऑपरेशन आहे हे सुरू राहणार आहे?
जेव्हापर्यंत शेवटचा विक्टीम आम्ही रिकवर करून घेऊ तोपर्यंत हे ऑपरेशन कंटिन्यू राहील.
प्राथमिक अंदाजानुसार कशामुळे ही आग लागली असेल, स्फोट झाला असेल, याचा काही सांगता येईल का?
याचं टेक्निकली इथले जे ओनर्स आहेत त्यांना, या कंपनीचे ओनर्स आहेत त्यांना ते माहिती असेल तरी ज्यांना स्थानिक प्रशासनाने जी माहिती दिली आहे त्यानुसार रिॲक्टरमध्ये ब्लास्ट झाला आहे. त्या ब्लास्टमुळे हा ब्लास्ट वेव्हचा इम्पॅक्ट असल्यामुळे हे सर्व कोलॅप्स झालेलं आहे स्ट्रक्चर.
तर आपण बघितलेलं आहे रिॲक्टर बॉयलरमधलं जे रिॲक्टर होतं त्याच्यामुळे तो स्फोट झालेला आहे आणि या कंपनीचा जो मालक आहे तो मालकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून तो सध्या फरार असल्याची माहिती मिळते आहे. एम I D सीचे जे कर्मचारी आहेत ते ही आग जी अजूनही धुसमत आहे तिच्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळते आहे.
नक्कीच
एकंदरीतच अजून काही तास पूर्ण हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू राहणार आहे आणि नंतरच त्याचा अहवाल जो आहे तो सरकारकडे जाईल आणि सरकार मग या संदर्भात पुढचे निर्णय घेईल.
नक्कीच मनोज, तुम्ही आता त्या ठिकाणी आहात ज्या ठिकाणी काल स्फोट झालेला होता, तुम्ही तिथून लाईव्ह वार्तांकन करताय.
श्रुती.
तुम्ही काळजी घ्याल त्या संपूर्ण परिसरात फिरताना आणि त्या ठिकाणाहून लाईव्ह वार्तांकन करताना, कारण अजूनही तो संपूर्ण परिसर आहे, त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. याचा अर्थ दुर्घटना जरी आता घडणार नाही मात्र एक भीती त्या ठिकाणी नक्कीच आहे, कारण रिॲक्टर होते, केमिकल संपूर्ण त्या परिसरात होतं. मात्र आता सकाळी आपण पाहिलं तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते जे आहेत अंबादास दानवे ते पोहोचलेले होते. त्यांनी संपूर्ण या दुर्घटनास्थळाचा आढावा घेतलेला होता, पाहणी केलेली होती, संबंधित अधिकाऱ्यांशी त्यांनी बातचीत केलेली होती. यानंतर दोन मुद्द्यांवर त्यांनी आपलं म्हणणं मांडलेलं होतं. एक तर उद्धव ठाकरेंनी जे आदेश दिलेले होते इथले कंपनी स्थलांतरित करण्याबाबतचे, काय नेमकं म्हणाले अंबादास दानवे, ऐकूया.